दोन दिवसापूर्वी विजन बोर्ड मागवलेलं, ते आलेलं आहे. विजन बोर्ड यासाठी की जे आपले गोल सेटिंग्स असतात ते एक म्हणतात ना त्याचं ट्रॅकिंग ठेवायला आणि सोबत टू do list असते, ह्याचं देखील ट्रॅकिंग ठेवायला खूप हेल्प करतं. सो मंथली गोल्स असतील किंवा इयरली गोल्स.
ते कम्प्लीट होतात त्यासाठी.
So thank you so much. आता बघूया आपण.
Vision board.
काय घातलेस? हो, नवीन फ्रॉक घातली, छान दिसते. अरे वा, अरे वा. कसं तोबा तोबा कसं करतात, असं करतात, हुस्न तेरा तोबा असं करतात. छान दिसते सोना. आजी जाणार आहे आज, आजी जाणार आहे. पिल्लू ओय, आजी जाणार आहे. काय ग, आजी जाणार आहे. आता काय करणार? आजी आज जाणार. आत्ताच श्रावीच्या आजीला सोडून आलो. तिची आजची ट्रेन होती मुंबईला जायला, ती निघाली आणि श्रावी झोपलेली, त्याच्यामुळे श्रावीला काय उठवलं नाही. पण तिची आजी एकदम इमोशनल झालेली, कारण की तिचं श्रावीवरती खूप प्रेम आहे. आणि आज ती जवळजवळ मला असं वाटतं आठवड्याने ती आज गेली मुंबईला, तर तिला आता ट्रेनमध्ये सोडून आलो आणि आता घरी चाललो आहे. सो जाताना बोलले तर जरा थांबूया. बाहेरचं एकदम मस्त व्ह्यू बघा, ही वाशिष्ठी नदी आमची. सो आता पिऊ जाऊन झोपलेली आहे, बघूया आता काय उठले की नाही, काय करते बघूया. सो सोना, आता आपण घरी जायचं दोघांनी आणि डायनो प्यायचं आणि नंतर मग बाहेर पडायचं फिरायला. हा, कळलं का? काय झालं? काय ग, काय झालं? हा, फिरायला जायचं आपण नंतर, फिरायचं ना. हा, कुठे कुठे फिरायचं? काय ग, कुठे कुठे फिरायचं? हा, सगळीकडे फिरायचं. बरं बरं, सगळीकडे फिरायचं.
घरी जाऊया ना पहिलं? बरं ठीक आहे, घरी जाऊ. अरे आता ड्रायफ्रूटचा लाडू खात आहे. नाही ना, आवडला तुला? आवडला का? इकडे बघ, छान आहे. कसं आहे? हम्म, छान आहे ना? संपवून टाकायचं. हा, हुशार आहे पिल्लू. हम्म, खा बरं, कसं खाते दाखव, खाऊन दाखव. अरे वा, खा खा खा. हम्म, असा मला नको, तू खा. बरं, मला पण भरवायचं. बरं. हम्म. हम्म. गुड इव्हिनिंग झालेली आहे. अं, श्रद्धा पण घरी नाही आहे आणि आता अफ्रेजचं टायमिंग झालं आहे. सो मी अफ्रेज घेतोय आता. आणि श्रावी पण छान लाडू खाते. सो आता श्रद्धा नाही आहे, तर आता आमचं रुटीन असं आहे की मी तिला आता थोड्या वेळाने डायनो देणार आहे. त्याच्यानंतर तिला घेऊन मी मे बी गार्डनला किंवा दुसरीकडे कुठेतरी फिरायला घेऊन जाणार आहे तिला, जेणेकरून तिचा आजचं बाहेरचं तिला थोडंफार बाहेर जाता येईल किंवा श्रावीला थोडं काहीतरी बाहेर एन्जॉय करता येईल. सो हा प्रयत्न आहे. सो प्रत्येक दिवशी माझा प्रयत्न असा असतो की श्रावी कुठेतरी एन्जॉय करेल, तिला कुठेतरी खेळेल. कारण की खूप वेळा काय होतं, आपण अम, चार भिंतींच्या आतमध्ये आहोत आणि चार भिंतींच्या आतमध्ये असल्यानंतर काय होतं की मुलांना खेळायला काही भेटत नाही, त्याच्यामध्ये सतत मोबाईल बघत असतात. सो माझा आणि श्रद्धाचा प्रयत्न असा असतो की मॅक्झिमम तिला आउटडोअर ॲक्टिव्हिटीज कशा करता येतील, तिला बाहेर कसं घेऊन जाता येईल, ह्यासाठी आमचा प्रयत्न असतो. सो तिला थोड्या वेळाने तिला बाहेर देखील घेऊन जाणार आहे. शी गंधू आहे ते तिकडे चल. ते हम्मा बघ, हम्मा बघ, तिकडे आहे बघ हम्मा, तिकडे हम्मा आहे बघ, तिकडे तिकडे तिकडे.